महाभारताची कथा अतिशय लोकप्रिय आणि मनोरंजक आहे. यातील प्रत्येक पात्राने लोकांच्या मनात एक वेगळी प्रतिमा निर्माण केली आहे. यातील एक पात्र म्हणजे मामा शकुनींचे. शकुनीमुळेच भारताचे ऐतिहासिक युद्ध सुरू झाले. पण तुम्हाला माहीत आहे का, नेहमी कौरवांसोबत असलेला शकुनी हाच कौरवांचा सर्वात मोठा शत्रू होता, ज्याने कुरुवंशाचा नाश करण्याची शपथ घेतली होती. चला जाणून घेऊया यामागची संपूर्ण कहाणी. या कथेनुसार गांधार राजा सुबल यांना 100 मुले आणि एक मुलगी होती. सर्वात लहान मुलाचे नाव शकुनी होते, तर त्यांच्या मुलीचे नाव गांधारी होते. जेव्हा गांधारी विवाहयोग्य झाली तेव्हा ज्योतिषांनी सांगितले की तिच्या कुंडलीत पहिल्या पतीच्या मृत्यूचा योग आहे. तो टाळण्यासाठी उपाय म्हणून त्यांनी गांधारीचे लग्न एका बकऱ्यासोबत करून बकऱ्याला मारावे आणि त्यामुळे कुंडली सिद्ध होईल असे सांगितले. राजा सुबलने तसेच केले. त्या काळी सगळीकडे गांधार राजकन्येच्या सौंदर्याची चर्चा होती. त्यामुळे भीष्मांनी धृतराष्ट्राचा विवाह गांधारच्या राजकन्येशी करण्याचा विचार केला. आधी त्यांनी गांधारीचे अपहरण करण्याचा विचार केला, परंतु अंबा आणि अंबालिका यांनी त्याला विरोध केला. नंतर भीष्मांनी धृतराष्ट्राच्या लग्नाचा प्रस्ताव सुबल राजाच्या समोर मांडला. राजा सुबलाने त्यास नकार दिला, पण भीष्मांनी राज्यावर हल्ला करण्याचे सांगितल्यावर राजाला तो प्रस्ताव मान्य करावा लागला आणि अत्यंत दुःखाने आपल्या सुंदर मुलीचे लग्न एका अंध राजकुमाराबरोबर करावे लागले. पण गांधारीचे लग्न एका बकऱ्यावर झाल्याचे, गांधारी प्रतिकात्मकदृष्ट्या एक विधवा असल्याचे भीष्म आणि इतरांना माहीत नव्हते. नंतर बऱ्याच दिवसांनी धृतराष्ट्राला ही गोष्ट कळाली. त्याला खूप राग आला. त्यांना वाटले की गांधारीचे पूर्वी लग्न झाले आहे आणि कोणत्या तरी कारणाने तिचा पहिला पती मृत झाला आहे. त्यामुळे त्यांना खूप दुःख झाले आणि त्यांनी गांधारवर हल्ला करून राजा सुबल आणि त्यांच्या संपूर्ण परिवाराला तुरुंगात टाकले. तुरुंगात त्यांना केवळ एका व्यक्तीचे जेवण दिले गेले. एका व्यक्तीच्या जेवणात सर्वांचे पोट कसे भरेल? ही पूर्ण परिवाराला उपाशी मारण्याची योजना होती. राजा सुबलांनी निर्णय घेतला की सर्व जेवण त्यांच्या सर्वात लहान मुलगा शकुनीला दिले जाईल, ज्यामुळे त्यांच्या परिवारातील कोणीतरी जिवंत राहील. एक एक करून सुबलाचे सर्व पुत्र मारले गेले. एक दिवस राजा सुबलने शकुनीला जवळ बोलवले आणि त्याच्या पायावर जोरात लाथ मारली, त्यामुळे तो लंगडा झाला. राजा सुबलाने त्याला सांगितले की हा दुखणारा पाय तुला नेहमीच आपल्या परिवाराच्या नाशाची आठवण करून देईल.
राजा सुबलने शकुनीला आपल्या परिवाराच्या नाशाचा सूड घेण्यास सांगितले. राजा सुबलला माहीत होते शकुनी हा चौसर खेळण्यात पटाईत आहे. त्यामुळे राजा सुबलने शकुनीला ते मेल्यानंतर त्याच्या पाठीच्या कण्यापासून फासे तयार करण्यास सांगितले. त्या फास्यामध्ये त्यांचा आत्मा असेल, त्यामुळे ते फासे नेहमीच त्याच्या मनाप्रमाणे पडतील असे त्यांनी सांगितले. मृत्यूपूर्वी सुबलने धृतराष्ट्राला शकुनीला सोडवण्याची विनंती केली, जी धृतराष्ट्राने मान्य केली. शकुनीने आपल्या डोळ्यासमोर आपले कुटुंब उद्ध्वस्त होताना पाहिले. शेवटी शकुनी वाचला. त्याने हळूहळू धृतराष्ट्र, गांधारी आणि दुर्योधन यांचा विश्वास संपादन केला. दुर्योधन शकुनीच्या इच्छेशिवाय कोणतेच काम करत नव्हता. सर्वात पहिले शकुनीने धृतराष्ट्रालाच विश्वासात घेऊन पांडूच्या विरुद्ध षडयंत्र रचले. नंतर शकुनीने दुर्योधनाला सुद्धा युधिष्ठिराविरुद्ध भडकवले आणि महाभारताच्या युद्धाचा पाया रोवला. शकुनीच्या या चालीमागे पांडवांचाच नव्हे तर कौरवांचाही भयंकर विनाश दडलेला होता. कारण शकुनीने कौरव वंशाचा नाश करण्याची शपथ घेतली होती आणि त्यासाठीच त्याने दुर्योधनाला आपला प्यादा बनवले. शकुनी नेहमीच संधी शोधत असे की ज्यामुळे कौरव आणि पांडवांमध्ये युद्ध होईल आणि कौरव मारले जातील. जेव्हा महाभारताचे युद्ध झाले तेव्हा कौरवांचा नाश झाला आणि शकुनीचा बदला पूर्ण झाला. त्यानंतर युद्धाच्या शेवटच्या दिवशी शकुनी सुद्धा सहदेवाच्या हातून मारला गेला. या व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओसहित. धन्यवाद.